एका संख्येच्या साठ टक्के मधून साठ वजा केल्यास उत्तर साठ येते, तर ती संख्या कोणती? तर ती एक संख्या म्हणजेच ती संख्या आपण एक्स मानू. मग एका संख्येच्या म्हणजे एक्सच्या, च्या म्हणजे गुणुले, टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो, म्हणून एक्सच्या साठ टक्के साठ भागिले शंभर वजा साठ मधून साठ वजा केले म्हणून वजा साठ, तर उत्तर येते साठ, म्हणून बरोबर साठ केले. आता इथं आपण अगोदर भागाकार करून घेऊया. साठ मधला एक शून्य गेला, शंभर मधला एक शून्य गेला, दोनने भाग जातो बघा सहाला, बे त्रिक सहा, बे पंचे दहा, म्हणजे खाली आले एक्स गुणुले तीन छेद पाच. आता हे ऋण साठ असलेले विरुद्ध बाजूला गेल्यानंतर धन साठ होतं, म्हणून साठ अधिक साठ झाले. आता बघा साठ अधिक साठ झाले एकशे वीस. आणि इथं एक्सच्या छेदामध्ये काहीच नाही म्हणजे एक समजायचं, अंशांशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार झाला तीन एक्स छेद पाच बरोबर एकशे वीस. एकशे से एकशे वीसच्या छेदामध्ये काहीच नाही म्हणजे एक समजायचं. तिरकस गुणाकार करूया, तीन एक्स गुणिले एक म्हणजेच तीन एक्स बरोबर पाच गुणिले एकशे वीस. पाचने एकशे वीसला गुणल्यानंतर सहाशे येते. बघा आता एक्स आणि तीनच्या मध्ये किंवा तीन आणि एक्सच्या मध्ये गुणाकाराची क्रिया आहे, म्हणून एक्स बरोबर सहाशे भागिले तीन, गुणिले तीन असलेले विरुद्ध बाजूला आल्यानंतर भागिले तीन झाले. बघा आता एक्स बरोबर सहाशे भागिले तीन, तीन एक तीन, तीन दोन सहा, शून्याचा भाग बसला, शून्याचा भाग बसला, म्हणजे एक्स बरोबर दोनशे, म्हणजे एक्सची किंमत आली दोनशे. ती संख्या आपण एक्स मानली होती आणि एक्सची किंमत आली दोनशे, म्हणून ती संख्या आली दोनशे, म्हणून पर्याय बी दोनशे हे उत्तर येते.